सुप्रभात मंडळी. आपण पुस्तक वाचतोय त्या तिघी, हे डॉक्टर सौ शुभाताई साठे यांनी लिहिलेले आहे. सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारित. कालच्या पुढे सुरू करते. एक दिवस प्रभा झोपला होता. तेवढ्या वेळात कपडे धुवून यावं म्हणून गंगेवर गेले. परत आले तर प्रभा खूप रडत होता आणि मोठ्या बाई त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या. कडेवर घेऊन फिरत होत्या. मी अंगणातच धुण्याची बादली ठेवली आणि घाईघाईनं जाऊन प्रभाला मोठ्या बाईंच्या कडेवरून घेतलं. प्रभाचं अंग तापानं फणफणलं होतं. बाई पटकन शेजारी वर्तक भाऊजींकडे गेल्या. ते छोटे मोठे घरगुती औषधोपचार करायचे. त्यांनी प्रभासाठी घरगुती मात्रा दिली. ती त्याला चाटवली. थोडा वेळ त्याला झोपही लागली. तेवढ्या वेळात आम्ही स्वयंपाक आटोपला. पुन्हा प्रभा रडतच उठला. मोठ्या बाईंनी त्याला पटकन मांडीवर घेतलं. थोपटता थोपटता त्यांनी पाहिलं तर पोटावर लाल बारीक बारीक पुरळ उठलेलं दिसलं. बाई एकदम चिंतित झाल्या. म्हणाल्या, माई, याचं लक्षण काही ठीक दिसत नाही. मी तर घाबरलेच. ताबडतोब वैद्यांचे उपचार सुरू केले. पण प्रभाचा ताप वाढतच होता. बारीक पुरळ कमी न होता अंगावर आता मोठे मोठे फोड दिसू लागले. प्रभाला देवी आल्याचं निदान वैद्यांनी केलं. मला एकदम इकडचं म्हणणं आठवलं. बोटीवर चढता चढता मला आणि भाऊंना निक्षून सांगणं झालं होतं की प्रभाला देवी काढून घ्या, नाहीतर देवीच प्रभाला भेटायला यायची. आता काय करायचं? इकडच्या सांगण्याकडे थोडं दुर्लक्षच झालं होतं. आज काढू उद्या काढू असं करता करता हायगाय झाली. प्रभाला देवी काढायचं राहूनच गेलं. आता काय आणि कसं करायचं हा न सुटणारा प्रश्न समोर होता. मला स्वतःला खूपच अपराध्यासारखं वाटत होतं. माझ्या कोवळ्या निष्पाप निरागस प्रभाच्या बाबतीत माझ्याकडून एवढा कसा हलगर्जीपणा झाला होता. माझ्या चुकीची शिक्षा तो कोवळा जीव भोगत होता. किती त्रास होत होता त्याला. आणि माझ्या मनाची हुरहुर, अशांती, मला तर काहीच सुचत नव्हतं. घरात सगळेच बावरलेले होते. कुणी कुणाला धीर द्यायचा? प्रभाला बरं वाटावं म्हणून आम्ही सगळेच धडपडत होतो. रात्रीचा दिवस करून, हाताचा पाळणा करून त्याला जोजवत होतो. पण प्रभाकरला उतार पडेना. त्याला वात झाला. वातात तो बडबडू लागला. दुखणं दिवसेंदिवस वाढतच होतं. मी आणि बाईंनी मनातल्या मनात कितीतरी नवस कबूल केले. परमेश्वराची सतत मनधरणी सुरू होती. पण त्या दयाळू कृपाळू परमेश्वरानंही आमच्यावरची मायेची शाल काढून घेतली होती. आमचा धावा त्याच्यापर्यंत पोचतच नव्हता. प्रभा अगदीच मलूल होऊन पडला होता. माझ्या मांडीवरच होता तो. क्षणभरही त्याला खाली ठेवायला माझं मन धजेना. सतत बाबा, दादा, ताता अशी बोबडी बडबड करत घरभर हुंदडणारा प्रभा असा अबोल निपचित पडलेला पाहून काळीज तुटत होतं.
माझ्या डोळ्यांना धारा लागल्या होत्या. मात्र एक दिवस प्रभानं डोळे उघडले, थोडी हालचाल केली, माझ्याकडे एकटक पाहत होता, जणू मला काही सांगायचंय असं. मी त्याच्याजवळ कान नेऊन तो काय बोलतोय ते ऐकण्याचा प्रयत्न केला, पण काही कळालंच नाही. प्रभाचे ओठ हलले, थरथरले आणि थांबले. प्रभाचे प्राणपाखरू माझ्या डोळ्यादेखत उडून गेले. मी त्याची जन्मदात्री आई त्याच्याजवळ असताना तो मला मागे ठेवून दूर दूर निघून गेला. दुष्ट दैवानं आमचा सुखाचा ठेवा आमच्यापासून हिरावून घेतला. ओरडून त्या परमेश्वराला जाब विचारावासा वाटला. अखेर का तो आमच्यावर इतका रुसला होता? का एका पाठोपाठ एक संकट आमच्या आयुष्यात पेरत होता? कोवळ्या निष्पाप निरागस प्रभाकरला घेऊन जाताना त्याचं मन जराही द्रवलं नाही. मला काही सुचत नव्हतं. डोळ्यांचे अश्रू आटले होते आणि मनाच्या चेतना गोठून गेल्या होत्या. मोठ्या बाईंनी पण प्रभावर आडवे पडत हंबरडाच फोडला. त्या माऊलीनं आधीच दोनदा असा आघात सोसला होता. आता प्रभा त्यांच्या जीवाचा विसावा बनला होता, पण त्याचं तेही सुख दैवाला पाहवलं नाही. मोठ्या बाईंची कूस पुन्हा रीती झाली. मोठे भाऊजी, दगडालाही पाझर फुटेल असा आकांत त्यांनी केला. स्वतःच्या चिमण्या बाळांवर त्यांनी दोनदा माती ढकलली होती. आता प्रभाकरही. बाळ तर बडोद्याला होते. त्यांचं दंतवैद्यकीचं शिक्षण सुरू होतं. प्रभाविषयी त्यांना कळल्यावर तेही लहान मूल होऊन हमसून हमसून रडणार हे माहीत होतं. प्रभा अजूनही माझ्या मांडीवरच होता. आता तो शांत होता, जणू काही गाढ झोपलाय. भाऊजी त्याला उचलायला आले आणि मी एकदम मोठ्यानं हंबरडा फोडला. माझ्या जीवाच्या जीवाला, काळजाच्या तुकड्याला, माझ्या सर्वस्वाला ते माझ्यापासून दूर घेऊन चालले होते कायमचे. प्रभा आता मला पुन्हा कधीच दिसणार नव्हता. अंगणात दुडूदुडू धावणाऱ्या प्रभाकरच्या पायात अचानक इतकं बळ कुठून कसं आलं की तो एकदम अनंताच्या प्रवासालाच निघून गेला. प्रभाचा जन्म हा माझ्या आयुष्यातला किती सुंदर, गोंडस आणि नवनिर्मितीचा आनंद देणारा क्षण होता. <clears throat> तो क्षण मला अनुभवायला मिळाल्याबद्दल <clears throat> मी त्या परमेश्वराचे खूप खूप आभार मानले होते. पण आज त्याच परमेश्वरानं प्रभाला माझ्यापासून हिरावून घेतलं होतं. इतका कसा तो निष्ठुर झाला होता. माझ्यासमोर आता काळा कुट्ट अंधार पसरला होता. घर, मन आणि जीवन पुन्हा भकास, भयाण, उदास, वैराण वाटू लागलं. भाऊ आणि आई आले होते. परत जाताना मलाही बरोबर घेऊन गेले. मी पण संवेदना शून्य मनाने त्यांच्याबरोबर गेले. यंत्रवत दिवस काढू लागले.
कुणासाठी जगायचं, कशासाठी जगायचं? आता एकच आस होती. इकडून विलायतेहून परत येण्याची वाट होती. त्यासाठीच प्राण कुडीत साठवून जगायचं होतं. बाळभाऊजींचा आणि इकडचा पत्रव्यवहार ठरल्याप्रमाणे सुरू होता. त्यातच एके दिवशी बाळने प्रभाकरची वार्ता कळवली. इकडे काय अवस्था झाली असेल हे कळल्यावर, कारण जाताना मला म्हणणं झालं होतं, माझ्या जीवाचा तुकडा प्रभाच्या रूपात तुझ्याजवळ सोडून जातोय. मी आता कोणत्या तोंडानं इकडच्या प्रश्नांना उत्तरं देणार होते? त्यांचा आणि माझाही जीवाचा तुकडा मी सांभाळू शकले नव्हते. पण माझ्याजवळ माझं सांत्वन करायला मायेची सगळी माणसं होती. तिकडे दूर विलायतेत इकडच्या सांत्वनासाठी कोण होतं? कसं सावरलं असेल त्यांनी स्वतःला? काही दिवसांनी कळलं, इकडून प्रभाकरास अशीच कविताच लिहिली आहे. त्यांची प्रतिभाशक्ती, त्यांची लेखणीच त्यांच्या सांत्वनासाठी धावून आली. इकडून विलायतेला जाणं झालं तेव्हा प्रभा किती लहान होता. मातृस्तनपानात दंग तू असताना तुझला नवजननी सहचुंबुनी केले विदा विदेश गमनाला. खरं तर या छोट्या प्रभाला घरभर दुडू दुडू धावताना इकडून डोळे भरून पाहायचं होतं. शीघ्रची सोडून अंक जननीचा दुडू दुडू धावत तू, घरात फिरता डोळे भरून पाहीन हा हेतू, अशा शब्दात इकडून आपली व्यथा मांडली होती. इकडून विलायतेत जे लिखाण केलं होतं त्यातील शिखांचा इतिहास नावाचा ग्रंथही प्रभाच्या स्मृतीला अर्पण केला होता. पण लक्ष्मी, जसा प्रभा अचानक आम्हाला सोडून गेला ना, तसाच इकडचा ग्रंथही अचानक कुठेतरी नाहीसा झाला. स्वारींची मेहनत, अभ्यास आणि मुख्य म्हणजे खरा इतिहास हरवला. हेही फार वाईट झालं. इकडून लिहिलेलं जोसेफ मॅझिनीचं चरित्र, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे ग्रंथ नाशकात मोठ्या भाऊजींपर्यंत येऊन पोचले होते. बॉम्ब तयार करण्याची पुस्तिकाही पोचली होती आणि त्यानुसार मोठ्या भाऊजींनी ते त्याचे प्रयोगही सुरू केले होते. बरेचदा वेश पालटून अंधाऱ्या रात्री लपत छपत कुणी कुणी भाऊजींना भेटायला येत. दोघांमध्ये काहीतरी गुप्त बोलणं होई आणि भाऊजी अचानक कुठेतरी निघून जात. दोन तीन दिवसांनंतर परत येत. मग घराची झडती घ्यायला इंग्रज पोलीस टपूनच बसलेले असत. असे झडतीचे प्रसंग कितीदा तरी आले. बरेचदा मी माहेरी असे तेव्हा तर मोठ्या बाईंना एकटीलाच अशा प्रसंगांना तोंड द्यावे लागे. पण मोठे भाऊजी पकडले गेल्यावर घरात झडती झाली तेव्हा आणि नंतर अंदमानची जन्मठेप नक्की झाल्यावर जप्ती आली तेव्हा मी मोठ्या बाईंबरोबरच होते. लक्ष्मी, खरोखर मोठ्या बाई म्हणजे धैर्याचा मेरुमणीच.
मनातून कितीही खचलेल्या असल्या तरी पोलिसांसमोर त्या खंबीरपणे उभ्या राहत. झडती घ्यायला आलेल्या पोलिसांची ह्या स्वतः आधी झडती घेत. प्रसंगावधान तर इतकं असायचं, मला तर बाई आश्चर्यच वाटायचं की बाईंना असं बोलायला आणि वागायला सुचतं तरी कसं. त्यांचं धैर्य पाहून मी थक्कच व्हायचे. आता सगळीच परिस्थिती खूप बदलली होती. इकडचं पत्र येणं जवळजवळ बंद झालं होतं, कारण पत्र फुटू लागली होती. त्यामुळे इकडची हालहवाल निरनिराळ्या लोकांच्या तोंडून निरनिराळ्या तऱ्हेनं कानावर पडत होती. हिंदुस्थानातल्या क्रांतिकारी हालचालींचा सूत्रधार म्हणून इंग्रज सरकार इकडच्या स्वारींना पकडण्यासाठी सबळ पुरावे गोळा करत होते. इकडचं कार्यही तसंच होतं ना. भारतीय तरुणांना हाताशी धरून सभा, व्याख्यानं, स्फोटक साहित्याची निर्मिती, भारतात शस्त्रास्त्र पाठवणं असं कार्य सुरू होतं. मोठ्या भाऊजींना जन्मठेप आणि बाळ भाऊजींनाही अहमदाबाद बॉम्बस्फोटात अटक झाल्याचं बाईंनी जेव्हा इकडं कळवलं तेव्हा आपल्या कार्याच्या धामधुमीतही वेळ काढून इकडून बाईंना एक पत्र पाठवणं झालं. बाईंचं सांत्वन केलं होतं, तेही काव्यातून. ते वाचल्यावर बाईंना खरोखरच एवढी हिंमत आली की त्यांनी पदर खोचला, मन खंबीर केलं आणि पुन्हा धैर्यानं आल्या प्रसंगाला तोंड द्यायला त्या उभ्या ठाकल्या. आम्हाला आता साऱ्यांनीच जणू वाळीत टाकलं होतं. मात्र आबा भाऊजी आणि दातार भाऊजींचा फार मोठा आधार होता. परिस्थिती फार बिकट होत चालली होती. एक एक अशा काही कार वार्ता कानी येत होत्या. ऐकल्यावर घाबरून ग गर्भगळीतच व्हायला होत असे. तिकडे लंडनमध्ये म्हणे मदनलाल धिंगरा नावाच्या तरुण तडफदार क्रांतिकारकानं कर्झन वायलीला ठार केलं. इकडे नाशिकमध्ये अनंत कान्हेरेंनी वापरलेलं पिस्तूल म्हणे इकडून पाठवलेलं होतं आणि म्हणून इकडच्या स्वारीवर सरकारची वक्रदृष्टी. त्यामुळे त्यांच्या नातेवाईकांचा आणि अभिनव भारतच्या कार्यकर्त्यांचा सरकारनं छळच सुरू केला. भाऊंनासुद्धा त्यांच्या ज्येष्ठ अधिकारावरून काढून टाकण्यात आलं होतं. इतकंच नाही तर जव्हारचे महाराज राजे कृष्णशहा यांनाही म्हणे नजरकैदेत मुंबईतला ठेवण्यात आलं होतं. मी आणि बाई तर सरकारचा छळ सहन करतच होतो, पण आता भाऊंच्या वाट्यालाही मला फारच वाईट वाटत होतं. नाशिकच्या घरावर जप्ती आणून घराला कुलूप ठोकल्यापासून मी आणि बाई दातारांच्या वाड्याशेजारच्या मंदिरात एका खोलीत राहत होतो. फुटक्या गाडग्या मडक्यांच्या आणि फाट फाटक्या लुगड्यांचा आमचा संसार. कधी चूल पेटायची तर कधी आठ आठ दिवस पाण्यावरच भागवायचं. लक्ष्मी, ते दिवस आठवले की आजही अंगावर काटा उभा राहतो. आमच्या धैर्याचं मलाच आश्चर्य वाटतं की कसं त्या संकटांच्या झंझावातात तग धरून राहिलो आम्ही. आबा भाऊजींचे खूपच कमाल म्हणायची. त्यांना परमेश्वरानं काव्य प्रतिभेचं देणं दिलं होतं.
राष्ट्रभक्तीपर कवनं करायचे. कधी कधी मंदिरात कीर्तन प्रवचन करायचे. आजूबाजूचे चार दोन लोक ते ऐकायला यायचे. देवाच्या देवळात रिकाम्या हाताने कसं जायचं म्हणून कीर्तन प्रवचन ऐकायला येताना मूठमूठ धान्य शिधा घेऊन यायचे आणि देवापुढे ठेवायचे. कीर्तन प्रवचन आटपल्यावर हा शिधा धान्य गोळा करून आबा भाऊजी आम्हाला आणून द्यायचे. खरं तर बाईंच्या स्वाभिमानी मनाला हे पटायचं नाही, पण दुसरा काही मार्गच नसल्यामुळे आम्ही त्या मूठमूठ धान्यावर जगण्याचा मार्ग पत्करला. हे मूठमूठ धान्य कुठल्या तरी गाडग्या मडक्यात कसं तरी शिजवलं तरी जेवायला बसायला पाट आणि वाढायला ताट कुठे होतं? मग फरशी स्वच्छ पुसून फरशीवर वाढायचं. तेच आमचे ताट आणि तोच आमचा पाट. लक्ष्मी, हे सगळे हाल आणि अभिनव भारतच्या कार्यकर्त्यांची सुरू असलेली धरपकड इकडच्या कानावर जाऊन पोचत होती आणि त्यांना फार वाईट वाटत होतं गं. इकडची प्रकृती जरा खालावली होती, त्यामुळे त्यांनाही आता मातृभूमीच्या भेटीची ओढ लागली होती. मातृभूमीच्या भेटीसाठी त्यांचे प्राण तळमळत होते. आणि नंतर असंही कळलं लक्ष्मी की त्यावेळच्या या मनस्थितीत ब्रायटनच्या समुद्रकिनाऱ्यावर उभे असताना इकडून सागरालाच विनवणी करणं झालं की ने मजसी ने परत मातृभूमीला. हा सगळा ताण असह्य होऊन इकडून निर्णय घेणं झालं की हातात बेड्या पडल्या तरी चालेल, पण आता लंडनला परत जायचं. लक्ष्मी, आज असं वाटतंय की कधीही निर्णयात न चुकणारे हे, पण त्यावेळेस लंडनला परत येण्याची चूकच झाली. नाहीतर आज चित्र काही वेगळंच असतं. निदान इकडच्या स्वारींना असे जन्मठेपेचे हाल तरी भोगावे लागले नसते. पण दैव कधी कुणाला चुकलंय का? आता मोठ्या बाईंचंच पहा ना, आयुष्यात सोसण्याची सीमा त्यांनी कधीच ओलांडली आहे, पण तरीही भोगवटा संपला नाही. बाईंची आणि मोठ्या भाऊजींची एकदा तरी भेट व्हायला हवी ग. बाईंनी तोच एक ध्यास घेतलाय आता, पण परमेश्वरही किती निष्ठूर होऊन बसलाय. बाळभाऊजी अंदमानच्या परवानगीसाठी इतके झटतायत, त्यांना यश येऊ दे बाई. माझाही धीर आता सुटत चाललाय. ट्रिंग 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 ट्रिंग. नमस्कार, मी स्वामिनी बोलते. हो हो, आहेत ना, देऊ का त्यांना? ताई, ताई, माधवरावांचा दूरध्वनी आहे, तुमच्याशी बोलायचं म्हणतायत. हो का? हं. बोला माधवराव, मिळाली का परवानगी? उद्या का? बरं, किती वाजता? ठीक आहे, या तुम्ही नऊ वाजता गाडी घेऊन, मी आणि स्वामिनी तयारच राहतो. बरं बरं, ठेवते हं. चला, भेटीची परवानगी तर मिळाली. स्वामिनी नऊ वाजता माधवराव गाडी घेऊन येणार आहेत, आपल्याला सगळं आवरून तयार राहायला हवं, असं मी तिला सांगितलं.
उद्या रोजच्यापेक्षा थोडं लवकर उठेन. पूजा आटपूनच निघूया आपण. आल्यावर पोथी वाचेन. ठीक आहे. बरं, निघायच्या आधी काही न्याहारी कराल का तुम्ही? तशी रात्रीच तयारी करून ठेवायला. नको गं, किती काळजी करतेस माझी. न्याहारी नको, फळं आणि दूध घेईन. तुला विक्रमसाठी काही खायचं बनवून घ्यायचं असेल तर घे. हो ना ताई. नाही म्हटलं तरी कारागृहातल्या तिखट भाज्या खाऊन यांना हल्ली पोटाचा त्रास सुरू झालाय. सारखं जळजळतं. तिथं कोण फळं आणि दूध देणार? ठीक आहे, मग असंच कर. छान वेलची जायफळ टाकून दूध तयार कर आणि घरात आंबे, द्राक्ष, चिकू आहेतच, ते घे बरोबर. स्वामिनी, अगं विक्रम कारावासात असला तरी हा स्वतंत्र भारतातला कारावास आहे. मोठे भाऊजी आणि तात्या भाऊजींनी तर डोंगरी, ठाणे, येरवडा, अंदमान सारेच कारावास भोगले, तेही पारतंत्र्यात. घरात आम्हा बायकांच्या जीवाची नुसती घालमेल व्हायची. पानावर बसल्यावर घास घशाखाली उतरायचा नाही आणि त्यांच्या आठवणीनं डोळ्यांचं पाणी खळायचं नाही. मंडळी, इथे आपलं बारावं प्रकरण संपलं आहे. उद्या आपण पुढच्या भागासह भेटूया. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते आणि मी Neelima Patwardhan आपली रजा घेते.